नमस्कार मंडळी, मी स्वामी भक्त सिद्धार्थ. या वर्षीचा आमचा गणपतीचा पाट आम्ही घेऊन जात आहोत. तर माझ्या मुली गणपतीचा पाट धुवायला मला मदत करते. कशा बघा, दोन्ही धुत आहेत, ते मग्न आहेत. त्यांना पण आता खूप असं वाटतंय की आपण गणपती बाप्पाचा पाट घेऊन जातोय, तिकडे गणपती बघायला मिळणार, त्यामुळे खूप खूप आनंदित आहेत. माझी छोटी मुलगी साईशा आपल्या दीदीला मदत करते आणि ही माझी मोठी मुलगी जीविका.
हा बाप्पा.
जीविका, एकदम स्वच्छ पाट धु हा.
हा पप्पा.
साईशा, धुशील ना पाट मस्त?
हा.
आपल्याला बाप्पा बसवायचा ना त्याच्यावरती.
हा.
चला चला पटकन, या वर्षीच पाट द्यायचा आहे, पुढच्या वर्षीसाठी नाही. हे पोरीनू, हे पोरी इकडे बघा, चला पटकन जायचं आहे आपल्याला. ऐ शबास, राहू दे इकडेच राहू दे. पुसा व्यवस्थित एकदम,
हो पप्पा.
शा पुसून टाका, पाणी राहावाक नको.
हो पप्पा. मी मी शिटी पटापट होते.
हा पत्ता पत्ता फुस. बाप्पाला आणायला कोण येत आहे?
आमच्याकडे येणार.
आता येणार की
उद्या येणार.
उद्या येणार? अरे वा,
हा. अरे बाप्पा, आज आमच्याकडे बाप्पा येणार नाही.
काय झालं? आज नाही येणार बाप्पा. आपण आज आपण गणपतीचा पाट द्यायला चाललोय, याच्यावरती गणपती विराजमान होणार.
हा.
हां
बाबा, ते देव बाप्पाकडे जाणार नाही ना आम्ही.
हां आपण पाट घेऊन जाऊया. चला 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 चला. नेहमी आपण ना बाप्पाचं पाट वगैरे द्यायचं असेल ना चांगल्या कार्याला समोरून जायचं हा आपल्या पुढल्या दाराने.
पप्पा चप्पल ना. पप्पा सतत सोबत चप्पल ना.
येतं रे गणपतीचं पाट देऊ जातो, येतं. चल जाऊया. हा चल.
हां शबास, हाक मार हाक मार, चल चला चला पाठ घ्या चला. दोन दोन पाठ घेऊन चाललोय आम्ही, दोन गणपतीचे दोन पाठ. हा माझा पुतण्या ओमकार, हाय कर रे.
हाय.
बच्चा पार्टी. मग ठरलंय काय गणपती कुठले सांगायचा तो? ओमकार, यावर्षी कुठला गणपती सांगणार? तिकडे जाऊन ठरवणार ना म्हणजे? ठीक आहे ठीक आहे. गणपतीचा पाठ द्यायला.
पक्का आता गणपती आला.
हां, आमचा गणपती आला.
आता गणपती.
बघा सध्या गावचं आमचं वातावरण कसं मस्त आहे, हिरवंगार सगळं. पाऊस पण खूप धरला आहे, अधूनमधून पाऊस खूप पडतोय. शाईशा छत्री जड झाली काय? खूप जड झाली. काय करूया, टाकून देव? हो त्याका पाठी ठेवलास, हळू चला. त्याचा जीव काय बघलंच तुका पाठी ठेवल्यानी? ओरड त्यांना. विचार काय चाललाय? मंडळी, हा जो समोरून रस्ता येतो तो आचरा टिट्यावरून येतो आणि हा रस्ता आहे तो आमच्या ब्राह्मणदेव मंदिराकडे जातो आणि हा जो सरळ आहे तो आचरा नागोच्या वाडीकडे रस्ता जातो. इनामदार श्रीदेव रामेश्वर संस्थानाची जेव्हा डाळपसरी होते त्यावेळी ही इथून येते, अशी आमच्या रा ब्राह्मणदेव मंदिराकडे जाते आणि याच मार्गाने परत समोरून पारवाडीच्या ब्राह्मणदेव मंदिराकडे जाते. ही बघा रस्ता बघा, हा रस्ता उन्हाळ्यात एकदम मस्त करतो आम्ही.
इथून सगळे जातात, पायीच जातात. बघा मंडळी, सगळीकडे इकडे आपली आता शेती चालू आहे. थोडा पाऊस कमी असल्यामुळे सर्वजण नांगरणी चालू आहे आणि अतिशय सुंदर असं वातावरण तयार झालेलं आहे. अगदी मुंबईच्या धाकधुकीच्या जीवनात जेव्हा मुंबईकर थोड्या दिवसासाठी का ना गावी येतात तेव्हा हे असं वातावरण बघून त्यांचं जे काय असतं थकवा म्हणा, टेन्शन म्हणा, एकदम ते एन्जॉय करतात. बऱ्याच ठिकाणी बघाल तर सर्व ट्रॅक्टरनेच नांगरणी करतात, कारण त्यांना हे खूप अवघड होतं. सुरुवातीला कसं सर्वजण शेतीच हा व्यवसाय महत्त्वाचा होता, सगळेजण शेतीच करायचे. परंतु आता हे बघा, सगळं पूर्ण माळ हा रिकामी आहे. काही थोडक्यात ठिकाणी शेती केली जाते. बघा, भारत हा कृषीप्रधान देश असून भारतातील लोक आता शेतीकडे जास्त वळत नाहीत. जिकडे तिकडे बघाल तिकडे ट्रॅक्टर्स आहेत, एक्का दुक्का असं आहे. शासनाने ट्रॅक्टर अनुदान लोकांना दिले आहेत खरे, पण त्याबरोबर लोक हे खूप आळशी होत चालले आहेत. गुरं विकून टाकली, त्यानंतर आता हे ट्रॅक्टरकडे सगळेजण वळले आहेत, कारण कमी प्रमाणात आपल्याला ट्रॅक्टर मिळतो शेतकरी योजनेनुसार. पोरांनो चलान चलान दमलास की काय? मग ओमकार दमलं काय? साईच्या तू दमलं काय? मग अजून चलाय ना, अजून खूप चलायचं आता बघ.
अजून पुढे चालेल. येऊ द्या.
कुठे जाऊया? बाप्पा आहे तिकडे ना. ती हम्मा बघ, हम्मा को पाहिजे आहे तुला?
मला ते
हम्मा पाहिजे? वारा एवढा सुसाट चाललाय ना, वाऱ्याचा आवाज तुम्हाला येतच असेल कदाचित, त्याच्यामुळे माझा आवाज पण थोडा येत नसेल. आमच्या माळावर नेहमी वारा असतो. आम्ही जेव्हा शाळेत यायचो तेव्हा आमच्या छत्र्या उलट्या व्हायच्या.
हे बघा, पावसाळ्यापासून आपल्याला संरक्षण करण्यासाठी म्हणजे ज्या ज्यावेळी छोटी छोटी मुलं येतात ती भिजतात, त्यामुळे काय काय शेतकऱ्यांनी असं बांधलं आहे. आणि ह्या खोपट्यामध्ये लोक जेवण करतात, नाश्ता करतात आणि काही काही वेळी झोपतात पण दुपारच्या वेळी.
पप्पा माझे खूप हात दुखतायत, तू घे ना.
काय दुखते एवढं चालून? एवढे तुझे हात दुखले लगेच? चल दे दे. बघा मंडळी, माझा पोर दमला एवढा. आम्ही लहानपणी असताना पाठ घेऊन नुसते नाचायचे, काय वाटायचं नेमकं काय नाही. या पोरांका आता काय कळतं. शायशा पाठ घेशील? तुझ्यापेक्षा जड आपण हा. हे का झाड कशी मस्त वाटते, सुकलंय पण तिने आपलं कधी सुंदरपणा अशी सुटली नाही. बघा किती छान दिसतंय. आता आपण गणपती शाळेच्या एकदी एकदम जवळ पोचलो आहे. चालून चालून मी पण खूप दमलो आहे, कारण आम्हाला असं दीड ते दोन किलोमीटर तिथे चालत यावं लागतं गणपतीचा पाठ द्यायला. बाईकवरून तर आलो असतो आम्ही, परंतु चार चार जण असं आम्ही आणि दोन पाट हे एकत्र येऊ शकत नाही, म्हणून म्हटलं यावेळी आता असं चालतच जाऊया, मस्त थोडी मजा पण येते. फायनल आम्ही गणपती शाळेकडे पोचलो. विराज आर्ट आचरा. चला आतमध्ये चला, यावा यावा पटकन, वाट बघतो तर. चला. तर बघा मंडळी, कशी आपल्या गणपतीची मूर्ती आहे, किती छान अशी बनवली आहे. चित्र एकदम कोरीव काम पण नक्षीकाम जबरदस्त. ही अशी फक्त मूर्ती तयार करून ठेवली आहे बघण्यासाठी. हे सगळे आहेत ते प्लॅस्टरचे गणपती, बघा किती आहेत ते.
शाडू मातीचा गणपती बघा.
केस कित्याक कापलं रे? केस कित्याक कापलं? हा.
सध्या काम जोरमात जोरात एकदम चालू आहे. बाप्पाचा आपण आणखी एक व्हिडिओ बनवणार आहोत, परंतु हे सगळं कलर वगैरे सगळं झाल्यावरती.
आणि हे फूल आहे.
लवबड मस्त आहेत ना? आपल्याला घेऊन जाऊया. तुला पाहिजे आहेत? हे पेंटर आहेत विराज आर्ट, ज्या नावाने यांनी उद्योग सुरू केले आहे ते आमचे विराज मिस्त्री, त्यांचे बंधू अक्षय मिस्त्री. आता आपण डायरेक्ट अक्षयकडे जाऊया. अक्षय, ही कला तू आता कधीपासून जोपासतोय?
जवळजवळ पंधरा वीस वर्ष.
आणि याच्या आधी तुझे वडीलच असतील ना?
हो, चाळीस वर्ष पूर्ण झाली शाळेला.
बरं बरं, ठीक आहे, thank you. निसर्गाची देणगी किती सुंदर बघा फुलं आहेत,
चलो.
छान मस्त एकदम. का भागलास? मंडळी, मी जी आता फुलं दाखवली त्यांना काय म्हणतात कमेंट्समध्ये नक्की सांगा. बघूया कोण कोण सांगता येते. जीविका त्याका धर पकड. माका वाटता थोड्या वेळात आता पाऊस येतलो, त्यामुळे लवकर लवकर पळा होया. शेतकरी आता आपल्या आपल्या घरात चालले होत. पक्ष्यांचा आवाज पण बघा कसा मस्त वाटतोय. वाटेत आपल्याला रिक्षा पण कशी मिळाली. मंगलमूर्ती मोरया. उगाच नाही म्हणत, स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो ह्यो कोकण.
बघा कसो रागान बघता, आता खाऊ की उद्या खावा. खूप जुनी अशी वडाची झाडं बघा, वाळामुळे एकदम अशी घट्ट जमिनीत अशी रुजली आहेत बघा. हा येतो,
हो, कसले बारीक दिसतंय ते बघ. ए, ते बघ.
चला चला पटापट चला, आता घरी पाऊस येण्याची शक्यता आहे. चला ओमकार अशी बघूया, चलो बघूया तलवार. हाय शबास. एक बघा, याला पण काय म्हणतात हे मला कमेंट्समधून सांगा. जे आपले गावचे लोक आहेत ती लगेच सांगतील, परंतु आता सध्याच्या मुलांना हे काय आहे माहितीच नाही आहे. हसोळी म्हणतात, अजून पण असत बघा, बारीक बारीक असत पावसाळ्यात. आमचा रस्तो बघा, नॅशनल हायवे. या रस्त्यान चाललाच तरी अजिबात पडायचाच नाही, असं आमचा रस्तो मस्त, एक पण खड्डो दिसायचो नाही. ओमकार, आमच्या रस्त्यात रस्त खड्डे असत काय?
अजिबात नाही.
मग ख एक तरी दिसता काय बघा, खय नाही. आचरा नागोचीवाडी बघा, हा जो रोड गेलाय तो हे बघा तुळसकर मानगावकर श्रीदेव ब्राह्मणदेव मंदिर. आणि हा जा खाली गेला आहे बघा, हा गेलाय ना खाली तो कोळगे सावंत ठाकूर यांच्याकडे. आणि हा रोड आचरा टिटा. दोन मिनिटं शांत राहून ऐका, किती मस्त आवाज येतोय बघा, एकदम शांतता, काय हॉर्नचा आवाज नाही ना लोकलचा आवाज नाही ना लोकांचा आवाज नाही. मुंबईच्या गडबडीच्या जीवनात असा जर आवाज ऐकला तर किती बरं वाटतं बघा.
जेवढा आवाज आपण ऐकू तेवढा कमीच आहे. संध्याकाळचं वातावरण आहे. चला बाय बाय, पुढच्या व्हिडिओत भेटू. मंडळी, तुम्हाला व्हिडिओ आवडला ना?
तर तुम्ही लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा.
कला.